कृषी सेवा केंद्र किंवा ॲग्रोमॉल या व्यवसायामध्ये कोणकोणत्या संधी आहेत, हा व्यवसाय नक्की कसा करायचा, कोण करू शकतं आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात. नमस्कार, मी भूषण निकम आपलं KRUSHIBHUSHAN यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. कृषी निविष्ठा म्हणजेच कृषी सेवा केंद्र किंवा ॲग्रोमॉल हा व्यवसाय झपाट्याने वाढत चाललेला आहे. खरं तर या व्यवसायाशिवाय किंवा कृषी निविष्ठाशिवाय शेतीच होऊ शकत नाही. प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक असतं खतं, औषधं, बियाणे, अवजारे किंवा इतर अजून काही इक्विपमेंट्स असतील, या सर्व बाबी प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक असतात. परंतु हे सर्व विक्री करत असताना पारंपरिक पद्धतीने समाजामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यांमध्ये कृषी सेवा केंद्र हे भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. अनेक कृषी सेवा केंद्र तोट्यात जातात, त्याच्यामध्ये फायदा होत नसेल, काही दुकानांना किंवा काही ॲग्रोमॉलला चांगला फायदा होतो. याचे एकूण व्यवस्थापन कसं असलं पाहिजे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मग यासाठी आपण एक दहा दिवसाचं कृषी सेवा केंद्र ॲग्रोमॉलचं प्रशिक्षण मराठीमध्ये ऑनलाईन स्वरूपात आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये आपण काय शिकणार, तर खरं तर हा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जमीन असेल, जमिनीचे प्रकार असतील, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, कीटकनाशके, तणनाशके, त्याचबरोबर रासायनिक खते, सेंद्रिय खते, हा सर्व जो काही अगोदरचा विषय आहे, म्हणजे आपल्याला एक थेरॉटिकल ॲग्रिकल्चर नॉलेज असलं पाहिजे, तर तो एक पार्ट आपण चार दिवसामध्ये कव्हर करणार आहोत. आणि त्याच्यानंतर हा व्यवसायामध्ये जाण्यासाठी आपली पूर्वतयारी काय असली पाहिजे, लायसन्स कसं काढायचं, लायसन्स कोणाला काढता येऊ शकतं, आपण ॲग्रोमॉल किंवा कृषी सेवा केंद्र कुठे उभा राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असले पाहिजेत. नुसतेच खतं, औषधं, बियाणे विक्री करून चालणार नाही, तर त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना माती पाणी परीक्षणापासून तर थेट मार्केट लिंकेजेस म्हणजे शेतमाल विक्री व्यवस्थापर्यंत सर्व गोष्टी, सर्व सुविधा एकाच ठिकाणी कसे मिळतील याचं प्रॉपर नियोजन आपल्याला असणं आवश्यक आहे. आणि त्या सर्व गोष्टी आपण या प्रशिक्षणामध्ये शिकवणार आहोत. त्यामध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेला प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा, बँकेकडून लोन कसं मिळेल, यासाठी बँकेकडून लोन मिळत असताना आपल्याला काही सबसिडी मिळू शकते का, काही चार पाच योजना अशा आहेत की ते आपल्याला ॲग्रोमॉल किंवा कृषी सेवा केंद्र सुरू करण्यासाठी सुद्धा सबसिडी मिळते. ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंडचा वापर आपण करू शकतो. त्याचबरोबर काही शेतकरी उत्पादक कंपन्या असतील तर त्यांनासुद्धा हा प्रायमरी लेवलला बिझनेस कसा सेट करता येईल, कारण प्रत्येकच शेतकरी उत्पादक कंपन्याकडे दोनशे, तीनशे, पाचशे सभासद शेतकरी असतात. मग या सभासद शेतकऱ्यांना आपण कृषी निविष्ठा कसा पुरवठा करता येऊ शकतो हे सुद्धा यामध्ये हा विषय घेतला जाणार आहे. त्याचबरोबर कृषी अवजार बँक, ग्रामीण भागेमध्ये प्रत्येकच व्यक्तीला, प्रत्येक शेतकऱ्याला सर्व अवजारं घेणं शक्य नाही. मग भाडेतत्वावरती आपण या शेतकऱ्यांना अव कृषी अवजारं देऊ शकतो का? शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून हा व्यवसाय जर केला तर आपल्याला अजून काय फायदे होऊ शकतात, या सर्व विषयांचं प्रशिक्षण यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर हा व्यवसाय चालवण्यासाठी आपल्यामध्ये कोणते सॉफ्ट स्किल असले पाहिजेत, आपण कोणते व्यवहार नीट करायला पाहिजेत कस्टमरसोबत, किंवा याची अकाउंटेबिलिटी कशी ठेवायला पाहिजे, अकाउंटिंग सिस्टीम कशी असली पाहिजे, त्याचबरोबर फायनान्शियल मॅनेजमेंट याचं कसं करायला पाहिजेत, त्याचबरोबर कोणकोणत्या नोंदी आपण ठेवायला पाहिजेत, रेकॉर्ड कोणतं ठेवायला पाहिजेत, शासनाचे कोणते नियम आपण पाळायला पाहिजे, हे सर्व विषय या प्रशिक्षणामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यानंतर हे सर्व प्रशिक्षण झाल्यानंतर देखील आमच्याकडनं KRUSHIBHUSHAN कंपनीकडनं तुम्हाला काय सपोर्ट मिळेल, तर प्रशिक्षण हा एक पहिला पार्ट आहे. त्यानंतर तुम्हाला लायसन काढून देण्यासाठी मदत असेल, खतं, औषधं, बियाणे किंवा अवजारे, इक्विपमेंट्स कोणत्याही गोष्टी लागत असतील तर या कंपन्यांसोबत थेट तुम्हाला लिंकिंग करून देणं किंवा कनेक्टिव्हिटी करून देणं हा पार्टसुद्धा आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. प्रशिक्षण झाल्यानंतर project report, bank loan, subsidy या विषयामध्ये जर समजा तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही मदत पाहिजे असेल तर त्या गोष्टीसुद्धा आमच्याकडून तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. आता हे प्रशिक्षण कधी आहे, तर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस सोमवार या दिवसापासून तर पुढील दहा दिवसामध्ये हे प्रशिक्षण असणार आहे. प्रशिक्षण हे मराठीत असणार आहे, सर्वांना समजेल या भाषेमध्ये. त्याचबरोबर प्रशिक्षण आपण ऑनलाईन घर बसल्या झूम मीटिंगद्वारे आयोजित करू शकतो, म्हणजे बघू शकतो किंवा अटेंड करू शकतात. एखाद्या दिवशी तुम्हाला ते सेशन ऐकता आलं नाही किंवा काही कामामुळे तुम्ही ते अटेंड करू शकले नाहीत तर त्याचं दररोजचं तुम्हाला रेकॉर्डिंगसुद्धा मिळू शकतं, म्हणजे ते रेकॉर्डिंग तुम्ही केव्हाही बघू शकतात. हा सुद्धा या प्रशिक्षणाचा मुख्य फायदा आहे. ऑफलाईन प्रशिक्षणामध्ये अनेक अडचणी येतात, येणं जाणं सर्व विषय वेळ जातो आणि त्यामध्ये सुद्धा जर समजा आपल्याला नीट समजलं नाही तर ते पुन्हा पाहता येत नाही, त्याच्यामुळे ऑनलाईन हे माध्यम आपण निवडलेलं आहे. यामध्ये आपण ते प्रशिक्षण केव्हाही बघू शकतो, आपल्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण बघू शकतो. आणि प्रशिक्षण झाल्यानंतर सुद्धा KRUSHIBHUSHAN या फेडरेशनच्या माध्यमातून तुम्हाला हवा तो सर्व सपोर्ट आमच्याकडून मिळेल. लायसन काढीपासून तर तुमचा बिझनेस सेट होईपर्यंत सुद्धा सर्व विषय आमच्याकडनं करून मिळतील. आपल्याला जर समजा हे प्रशिक्षणमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर सर्व माहिती दिलेली आहे, आमचे संपर्क क्रमांक दिलेले आहेत. आणि ह्या प्रशिक्षणाची जी काही नोंदणी शुल्क आहे ती फक्त एक हजार रुपये आहे दहा दिवसाचं, म्हणजे अतिशय नॉमिनल शुल्क आपण घेत आहोत. आणि हे फीज जी आहे याच्यापासून अनेक बेनिफिटसुद्धा आहेत. म्हणजे हे प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला साधारणतः चौदा हजार रुपयाचे वेगवेगळे बेनिफिट्स आमच्याकडनं तुम्हाला मिळत आहेत. मग त्यामध्ये काही ई बुक्स आहेत सॉफ्ट कॉपीमध्ये मिळतात. जर समजा हे प्रशिक्षण ज्यांनी अटेंड केलं असेल आणि त्यांना शेतकरी उत्पादक कंपनी तयार करायची असेल तर त्यांना तीन हजार रुपयाची सवलत आपण देत आहोत. त्याचबरोबर बिझनेस प्लॅन हा एक पाच हजार रुपये किमतीचा बिझनेस प्लॅन असतो, तो सुद्धा आम्ही तुम्हाला या प्रशिक्षणासोबत मोफत देत आहोत. त्याचबरोबर काही अजून आमच्याकडनं महत्त्वाच्या बाबी आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिल्या आहेत, ते डिस्क्रिप्शन बघा, पी डी एफ फाईल दिलेली आहे, त्याच्यामध्ये सविस्तर.